का सगळ्यांना? इकडं उजव्या बाजूला हात वरती करा. कोणाकोणाला माझा आवाज येतो?
हात वरती करा हात.
शेवटपर्यंत आवाज येतो? बर, इकडे डाव्या बाजूला हात वरती करा बरं, कोणाकोणाला आवाज येतो? थोडस तुम्ही हा जी मधातली बोळी आहे का याच्यात जरी आले तरी चालेल. उभं राहा, थोडस थोडासा त्रास घ्या. मी पण थोडासा त्रास देणार आहे तुम्हाला, तुमचा दहा मिनिटं वेळ घेणार आहे आणि नंतर माझं काळं तोंड घेऊन मी पुढच्या बगीमध्ये जाणार आहे. असं का नाही हो, ते मागच्या बगीत एक जण म्हणे बोला, मागच्या बगीत एक बोलली मला जा की काळ्या तोंडाच्या तिकडं, म्हणून मी म्हणलं हो ना. हा, त्यांना खरंच वाटतंय नाही का? हा, तर <clears throat> सर्वप्रथम या ठिकाणी आपण सर्वांचं जेवण झालं ना, त्याच्यामुळे आता मी जेव्हा जेव्हा टाळ्या वाजवायला सांगेल, ओरडायला सांगेल, डान्स आपण करणारच आहोत, तर कुणीही लाजायचं नाही आणि हळू बोलायचं नाही आणि हळू डान्स करायचा नाही. फुल एनर्जी, असं वाटलं पाहिजे शंभर टक्के चार्जिंग आहे काय की. आता लयच हसते, लॉटर बिटर लागले काय? हा, ओके, जाणार आहेत का? चला जावा जावा, ओके. तर सर्वात की आता मी जे काही बोलणार आहे थोडस विनोदी याच्यात घ्या इथून पुढे, मला जास्त तुम्ही सिरियस घेऊ नका, ओके. बरेच लोक डायरेक्ट थेट स्वर्गात गेले पण त्यांना काशीला जाता आलं नाही, बरोबर आहे का नाही? आपण बघतो तुमच्यापैकी बरेच लोक असं असतील, शंभर मधले मला वाटते जास्तीत जास्त दोन किंवा तीन लोक गेले असतील काशी किंवा अयोध्येला, बरोबर आहे? असं पकडू आपण ऍव्हरेजली. पण आज एवढ्या मोठ्या प्रतिशतामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही एकत्र आपण सर्वजण या प्रवासाचा आनंद घेत घेत समोर जात आहो. आणि हसायचं की घरी गेल्यावर नवरा बोलला पाहिजे आमचं हे झेंडूचं फुल अचानक गुलाबाचं फुल कसं होऊन आलं. एवढा तुम्ही सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे, ओके. आणि हा प्रवास करत असताना अगदी चार दिवस सर्वांनी आपले सासू सासरे विसरून जायचे, मुलं बाळ विसरून जायचे, नवरा विसरून जायचा, म्हणजे घरी गेल्यावर परत आठवण करायचा, पण सध्याचा विसरायचा. फक्त आणि फक्त यामध्ये भक्तिमय प्रवासामध्ये सर्वांनी लीन व्हायचं आहे. बघा आपण तुम्ही काय करता महिला, आपल्या चार वर्ष जुन्या साडीवर प्रेम करता, आपल्या चार वर्ष जुन्या भांड्यावर प्रेम करता, सगळ्यांवरती तुम्ही प्रेम करता, पण या सगळ्या धावपळीमध्ये तुम्ही स्वतःवरती प्रेम करायचं मात्र विसरता. विसरता का नाही? तर मग आता स्वतःसाठी जगायचं बघा, चार दिवस एकदम फ्रेश राहायचं. असं चेहऱ्याकडे बघलं की असं वाटलं पाहिजे मोगराच फुलला काय की, हा. नाहीतर काही काहींचे चेहरे असे असतात, कॉमेडी झाली तरी आ हसलं तरी तसंच, रुसलं तरी तसंच. त्याच्यामुळे सर्वांनी हसू आला की हसायचं, टाळ्या वाजू वाटलं की वाजवायच्या, बरोबर आहे का नाही? तर सर्वांनी या प्रवासाला अधिक जास्त सुंदर बनवूयात. आणि आपण आता थोड्याशा गप्पा गोष्टी करणार आहोत. तर गप्पा गोष्टीकडे वळत असताना मी आधी ज्या ज्या छान छान महिला कॉमेडी उखाणा घेऊ शकतात त्यांच्या जवळ जाणार आहे. आधी हात वरती करा बरं, कोण छानपैकी उखाणा घेऊ शकते. एकमेकीकडे बोट दाखवले तरी चालते, असंही तुम्हाला वाटोळ करायला जास्त मजा येते एकमेकीचं. करा, सांगा.
एकच एक हात एकच हात वरती आलं बघ पलीकडे माग.
तुम्ही लयच हसताय बाय. हा नाही नाही थांबा, तुमचं बघू द्या मला आधी तुमचं. हा, तुमचं नाव सांगा. त्यांचं नाही, तुमचं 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 नाव सांगा.
पूनम.
पूनम ताई आई नाही का? बरं, हॅलो हॅलो. हा पूनमजी, कुठं राहता?
खराडी.
खराडी. खराडीमध्ये कुठं?
खराडी बायपास. पठारे ठोबेनगर.
पठारे ठुबेनगर. बरं बरं बरं. कोण कोण आलात तुम्ही आता ट्रिपला?
माझे मामा, मी, त्यांची सुना, सगळी फॅमिली आहे.
अच्छा, आणि तुमचे मिस्टर नाही आहेत का?
नाही.
सॉरी विचारल्याबद्दल. बर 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 बरं, कसं वाटतंय सकाळपासून छानपैकी तुम्ही प्रवास करताय, एवढं सर्वजण एकदम उल्हासाने हर्षाने या ठिकाणी प्रवास करत असताना काय बोलाल? एक मिनिट तुमची प्रतिक्रिया पाहिजे. बोला की जे वाटेल ते बोला. कसं वाटतंय सकाळपासूनचा अनुभव थोडा सांगा एका मिनिटामध्ये.
सर्वात प्रथम जी पण सुविधा केलेली आहे ती अगदी उत्तम आहे. अ, कसलीच तक्रार नाही आहे आणि सगळेच अ, एकदम कम्फर्टेबल आहे आणि खूप एन्जॉय करतो.
एन्जॉय करताय ना? असा शेवटपर्यंत चार दिवस सर्वांनी एन्जॉय करायचा आहे, कुणीही लाजायचं.
नाही.
हा माऊली, तुमचं नाव सांगा.
सुलोचना सयाजी भोसलकर.
बरं, तुम्ही काय करणार आहे आता?
उखाणा म्हणणार आहे.
नाही पडत.
उखाणा म्हणणार आहे ना छानपैकी? कुठून आलात आपण?
वाघोलीवरून.
माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. ते उखाणा घ्यायच्या आधीच बघा किती खुश दिसतात. मग असा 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 आनंद घेता आला पाहिजे जगण्याचा, नाही का? असं म्हणतात की जगण्याचा आनंद घेता आला तर आयुष्याचा सोहळा होतो, आणि असाच आयुष्याचा सोहळा करता आला पाहिजे.
मी दाखवतो ना नंतर मोबाईल मध्ये.
माऊली, मी तुमच्या बाजूला आलो चालेल? हो ना? आपण इकडे बघून घ्यायचं का उखाणा इकडे बघून?
इकडे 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 चालेल कुणाचं पण.
तुमचे भांडण कोणासोबत आहे? इकडल्या सोबत का इकडल्या सोबत?
तिथं पण आहे.
दोन्हीकडे पण भांडण आहेत. बरं जाऊ दे, तुम्ही कुठं बघता तुम्ही ठरवा, तुमच्या मनाने घ्या. तुम्हाला जिकडे सोपं वाटतं तिकडे बघा. ते बघा हळूच म्हणतात मावशी इकडे बघा. असं फिरत फिरत घेता का गोल गोल, म्हणजे सगळीकडे पोहोचल उखाणा, नाही का?
येईनीच्या बहिणी नको बोलू आडवं लागलं पुन्हा पुण्याची पायरी नऊ लाख दायरी दायरीचं वांग वांग्याचा केला राव पुसत होता भाव भावाची भावा नाही माया जाव तळेगाव पाया तळेगावचा कांदा दुई टाकळी बांधा दुई टाकळी आड शिक्रापूरचा आंबा पाड शिक्रापूरच्या आंब्याने केला पेरा पिपरीने घातला फेरा पिपरीचा उरूस कोरेगावचा पुरुष कोरेगावच्या पुरुषाला दोरेच्या नावा रावाला कधी जावा रावामध्ये खास खुस नेऱ्या गावात माझं वास नेऱ्या गावचा पाटील जागीरदार घोड नदी शेजार. घोड नदीला पिकतो गुळ, मांजरेकरांना दाडामूळ. मांजरेकर पैसे भारत येईन गुतले तुरुंगात. येणीसाठी रुपये खरचले तीनशे साठ धडा कुराडीकरांची वाट. कुराडीकरांनी झुपला गाडा मोर गोत्याचा वाडा. गोत्याच्या वाड्यात बसल्या होत्या आया बाया जावा बोलाय पाया. बोलायची तोरणं डोंगरगाव शेजारी पियारणं. तिथून इंगा सरली, लोणी जाऊन पसरली. लोणीकरांनी दिली लात, येईन पडे दोन दात. येईन निघाली राग राग, दाखली वडवू लागली माग. थोरल्या वडचं तळमळ आपटीच्या कुंभाराला येईना कौल, बघा मरकाकांचा डौल. झेंड्याच्या वडगावात झुपली गाडी, हळदी कुंकाची पुडी येईन लुगड्याची लडी.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. मी म्हणलं आता कुठं उखाणा संपायच्या आधी काशी येते काय? लयच लांब होता उखाणा. बया बया बया, ट्रेन पेक्षा फास्ट चालू लागला उखाणा. ट्रेन थांबली पण उखाणा थांबायचं नाव घेत नाही. थांबा थांबा, तुमच्याशी मला अजून बोलायचं आहे थोडस. हा बोलू ना, घाबरतच नाही तो. हा माऊली, मला सांगा परत एकदा तुमचं नाव सांगा.
सुलोचना सयाजी भोसलकर.
बरं बरं बरं, कसं वाटतंय तुम्हाला आज एवढं सुंदर प्रवासाकडे वाटचाल करत असताना आपण अगदी काही तासांमध्ये आपण काशीला पोहोचणार, तिथे छानपैकी आरती होणार, भक्तिमय प्रवासामध्ये आपण सर्वजण लीन होणार आहोत. पण तत्पूर्वी तुमच्या मनातल्या भावना काय आहेत, तुम्हाला कसं वाटतंय सांगा थोडस.
छान वाटतंय, छान वाटतंय आम्हाला.
छान वाटतंय ना? कोण कोण आलात तुम्ही?
बहीण आहे मी जे आणि मैत्रिणी.
मैत्रीण, फ्रेंड्स?
फ्रेंड्स नाही कळत त्यांना.
आधी नाही म्हणल्या मग हो म्हणतात नाही का? कुठे आहेत तुमच्या फ्रेंड? बरोबर इकडं.
आणखी या इकडे.
आंटी डायरेक्ट म्हणले आंटी या इकडं. आहे ना? मी होम मिनिस्टरचा मेन कार्यक्रम आहे माझा, माझा होम मिनिस्टरचाच कार्यक्रम आहे मेन. हा Shubhammaske ही id सगळ्यांनी इंस्टाग्राम, युट्यूब, गुगल वरती सर्च करा, तुम्हाला सगळे कार्यक्रमाचे व्हिडिओ बघायला मिळतील. मुंबई, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर सगळीकडे आपले कार्यक्रम होतात. Shubhammaske नाव इंस्टाग्राम, गुगल वरती जर सर्च केलं तरी येईल, Shubhammaske. ओके चला माऊली, फ्रेंड आलेत का तुमच्या? कुठे आहेत? बया हेच आहेत वाटलं. हम्म, डोंगर पोकरा उंदीर निघला. या तर ऐका ना माऊली, तुम्ही कुठे चालल्या? उखाणा घ्यायला आल्या? अगं बया बया, मी पलीकडे चालले, मी वाटत यायलो त्यांनी. या इकडे. चष्मा सोन्याचा आहे का? हा सोन्याचा आहे का?
काढू का?
नाही नाही काढू नका, असं सांगा की सोन्याचा आहे का? नाही ना? छान दिसतोय चष्मा तुम्हाला.
भारी आली बाबा.
काय?
चष्मा छान दिसतो म्हणलं तुम्हाला.
बरोबर.
हा इकडे आता तुम्हाला जायचं आहे का?
दिसेना तुला.
बैठने का है? कार्यक्रम देखने के लिए आए हो?
आपकी जगह ऊपर. उधर क्या कर रहे थे मग तुम? मैंने उनको उधर भी सापड़ा था, वो उधर वो दोन डबर डबरे डब्बे में होती. मेरी हिंदी बहुत कमजोर है. कमजोर म्हणजे काय, डायरेक्ट लुळी पांगळीच है. हाँ, मेरे को हिंदी आती है मगर बीच बीच में हेलपाटे खाती है, ऐसी मेरी हिंदी है. हाँ, कल मेरे आई ने पानी सांड्या था और मैंने पूछा भी नहीं, ऐसे तो मेरी हिंदी है. ओके माऊली, आता तुमचं नाव परत सांगा, मी विसरलो.
सुनीता सुनील तळेकर.
कोण कोण आलेत?
आम्ही दोघंच,
दोघच. कोण कोण?
मालक आणि मी.
मालक आणि तुम्ही. कुठे आहेत मालक? बोलवा त्यांना. मालक, यांचे मालक हाक द्या त्यांना. घरी काय हाक देता बाबू? घरी काय बोलता लढाना?
बाब बाबू मुलाचं नाव आहे त्यांच्या.
ओ ऐका की, मला सांगा की माईक मध्ये, घरी काय बोलता लढाना?
ऐकलं का?
घरी ऐकलं का? आणि त्यांनी जर नाही ऐकलं तर मग काय बोलता?
ए आप्पा ऐक, तिथं जरा असं
लय जाते बाय, लॉटरी बिटरी लागली काय यांना? सांगा की, नाही तर ऐकलं तर. ए स्पायडरमॅन खाली बस बाई, पडशील. हे कोणाचं पार्सल आहे? जवळ घेऊन बसा, ते पडल. हा आलेत का? कुठे आहेत? त्यांना पुढे पाठवा. साहेब या समोर या. आता हिरोची एंट्री झाली, आता काय करणार? व्हिडिओ काढायचे सगळ्यांनी, तुमच्या ग्रुपवरती टाकायचे. बगीचा ग्रुप आहे ना तुमचा? बगीचा ग्रुप आहे ना तुमच्या? या बगी क्रमांक किती आहे? तीन. तीन क्रमांकाच्या बगीचा ग्रुप आहे ना व्हॉट्सअप ग्रुप आहे का माऊली? मग तुम्ही मस्त वरती बसले तशा बाल्कनीत. आता फर्स्ट फ्लोअरवरून छानपैकी व्हिडिओ काढा आणि टाकू शकता तुम्ही तुमच्या ग्रुपवर, जेणेकरून तुम्हाला परत हा व्हिडिओ बघा येईल. आपल्याकडे एक पण काढून घे, इकडं व्हिडिओ काढू शकता तुम्ही आणि तुमच्या ग्रुपवर टाकू शकता. हा माऊली, तुमचं उखाणा तर ऐकायचं आहेच आम्हाला, पण त्याआधी साहेब आम्हाला थोडस तुमच्याशी गप्पा गोष्टी करायच्या आहेत. या थोडं अलीकडे या.
काय गप्पा गोष्टी
गप्पा गोष्टी या की इकडं. हा मला सांगा, किती वर्ष झालं लग्नाला?
लग्नाला झालं असेल मला वाटतं, काय एवढं का अंदाज सांगता येणार नाही पण हां सगळे म्हणजे शहाऐंशी मध्ये लग्न झालेलं आहे माझं.
शहाऐंशी मध्ये ना भैया, मला वाटलं शहाऐंशी वर्ष झाली काय की लग्नाला, घाबरलो मी. शहाऐंशी मध्ये झालं ना? शहाऐंशी म्हणजे ते माझं लय गणित कच्चं आहे हो. हा तुम्ही सांगा किती वर्ष झालं लग्नाला?
शहाऐंशी मध्ये.
शहाऐंशी मध्येच ना? त्यांनी इथल्या इथं टोला मारला. बर, म्हणजे चाळीस वर्ष झालं लग्नाला, बरोबर आहे? बर, चाळीस वर्ष आधी लग्न झालं. कसं झालं, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज?
ते काय काय सांगता येत, लग्न झालं आमचं.
खरं सांगा. लग्न झालं पण लव्ह मॅरेज झालं का अरेंज मॅरेज?
आई वडिलांनी करून दिलं.
आई वडिलांनी.
आई वडिलांनी ना, म्हणजे अरेंज मॅरेज. बरं बरं. आता मला सांगा साहेब, माऊलीचं तुमचं लग्न होऊन चाळीस वर्ष झाले. चाळीस वर्षामध्ये तुम्ही माऊलीला कधी I love you बोलले का?
नाही, आम्हाला ते
नाही बोलले. I love you म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की मला तू आवडतो, आणि आपल्या बायकोला तर मला तू आवडतोस हे बोलायला काय हरकत आहे का?
माहिती आहे मला आयुष्यात, मला माहिती आहे आवड आयुष्यात आम्हाला ते बोल
नाही ना? हरकत नसेल तर सर्वांनी एकदा जोरात ओरडायचं आहे, मग आपण यांना बोलायला लावणार आहोत. एक दोन तीन ओरडा. काय ओरडायले भैया, चार चार पाच पाच धपाटे खाल्ले तरी ओरडायले नाही तर. एक दोन तीन बोलले की ओरडायचं. तुम्ही जर ओरडले तर आपण त्यांच्या तोंडून प्रपोज मारून घेऊयात. ओके, हा ओरडायचं. तुम्हाला कोण बघतंय, ओरडायचं आणि लपायचं. हा एक दोन तीन ओरडा. हा तुम्हाला दुसऱ्याच वाटोळ व्हायला बघा वाटते, मस्त ओरडून मोकळे झाले तिकडे. साहेब ऐका की चांगला प्रतिसाद आलेला आहे तुम्हाला, तर छानपैकी आता तुम्हाला यांना मला तू आवडतेस हेच पण इंग्लिश मध्ये बोलायचं म्हणजे काय? किती खुश झाले बघा ना ते आधीच बोलते बोलते थांबा जरासं, आधी त्यांना खुशीचा आनंद मावण झाला नाही का, गदगद झाले ते. अगं बाया थांबा की. हा ऐका की माऊली, एक मिनिट थांबा तुम्ही. I love you म्हणजे काय असते तुम्हाला माहित आहे का? मला तू आवडतेस.
माहिती माहिती आहे मला.
मग बायकोला तर हा यांनी माहित आहे, ते बोलतात बघा, ते ते घाबरायले तो, त्यांना वाटलं I love you म्हणजे काय शिवी बिवी आहे काय बाबा.
ते काय बोलायची गरज, काय बोलायची गरज आहे?
हा साहेब तुम्हाला माहित आहे ना, तर माऊलीला नाही का मी जसं सांगतो तसं बोलायचं आहे पण तुम्ही ओके. काटे नाही कटते दिन ये रात. येते येते माझ्या माग, माझ्या माग माग बोला की.
नाही, येत नाही मला. आपलं काय नाव घ्यायचं घ्या.
डायरेक्टच बोलता का? बर तुम्ही त्यांना लाडान काय बोलता मला सांगा.
सुनीता.
लाडाना लाडाना
लाडाने सुनीताच बोलतो मी, बाकी काही नाही.
असं ना?
असा प्रकार काय आमचं
नाही ना? बर मग त्यांना नाही का डायरेक्ट नाही का I love you बोलून टाका, विषय मिटून टाका, जाऊ द्या.
नाही, नाही, नाही.
बोला की आता तर बोलले मला माहित आहे म्हणून.
माहिती आहे पण मी नाही बोलणार.
नाही बरं आवडतेच बरं आड मराठी.
आवडते बस, आवडते.
हा मग त्यांना बोला.
आता लग्न केलं म्हटलं तर ते आवडणारच ना, मग आवडतीच असणार ते सपले काय.
हा आम्हाला ऐकायचं तुमच्या तोंडून.
अहो आता मुलं मुलं झाली, नातवंड झाली, आता काय पाहिजे?
आता बघा मराठीमध्ये ते बोलणार आहेत,
आता आवडत झालं ना, आता काय राहिलं आमचं?
मग मला म्हणायचंय बोलाय काय हरकत आहे, आवडतं तर बोलाय काय हरकत आहे, बरोबर आहे का नाही?
बोलायला हरकत
बरं मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये बोला, मी सांगतो तुम्हाला.
हा
तुम्ही लाडान काय बोलता त्यांना?
लाडणी काय
नाही मग आजच्या दिवस तुम्ही त्यांना नाही का डार्लिंग बोलून टाका, जाऊ दे. ऐका ना, ऐका ऐका की नाहीच का ते लेत लादले बाई आता.
जाऊ दे.
लाडाने काय म्हणतो आम्ही त्यांना, मी म्हणते म्हातारा, ते म्हणतात मला म्हातारी.
हे लाडानं झालं, लाडानं म्हातारा म्हातारी म्हणतात म्हणते एकमेकाला. असू द्या बाई आता कोणाचं काय धोत्रात पाय. चला हा माऊली आता एक छानपैकी उखाणा घे, जाऊ द्या.
थांब आता, थांब.
हॅलो.
पुढं घ्या ना मागे.
अबोलीच्या वेणीने चक्र गेला चाकून, सुनील भरतरांचं नाव घेते साऱ्यांचं मान राखून.
पुढं धरा ना थोडा.
क्या बात आहे, खूप छान, जोरदार टाळ्या वाजवा माऊलीसाठी. समोर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही कुठे चालले? चालले ना फिराय? हा, ते पराठे आता मस्त वॉकिंग करायला नाही का डब्यामध्ये, ते तुम्ही बघायसाठी झाले होय? बर बर बर. कोणत्या बगीमध्ये असता तुम्ही?
चार नंबर.
चार मध्ये पण येणारच आहो मी.
जाऊ परत, जाऊ परत.
हा, बसू शकता, इथं पण बसा, काही हरकत नाही. म्हणजे इथं प्रॅक्टिस होईल तुमची नाही का? हा, नंबर येईल नाही, बक्षीस वगैरे काही नाही. उखाणा ऐकून आल्या ना? बर बर. तरी ज्यांनी छान उखाणा घेतला का त्यांना आपण एक हजार रुपयाचं बक्षीस देऊ शकतो होतो, पण माझ्याकडे नाही येत, मग त्याच्यामुळे फक्त टाळ्याच वाजवू नाही का आपण? नाही तो पैसे माझ्याकडे, मग टाळ्या वाजवू आपण. हा चला, अजून कोण घेणार छानपैकी उखाणा बरं? माऊली इकडं स्वइच्छेनं घ्या बघा. नहीं नहीं, उनका वो हिंदी है, उनको मैंने बहुत आग्रह कराया, उन्होंने के लियाच नहीं. लेतो लेतो बोलते, लेतेच नाही. इकडं तुम्हाला जायचं आहे का? बरं माऊली, मी चार ब- क्रमांकाच्या बगीमध्ये येतो. उभं राहा की, थांबा की. हो का? बरं, तुम्ही पण आल्या, या. बहारो फूल बरसाओ. झाल्या, गेले? बर चला माऊली, तुमचं नाव सांगा बरं मला. सांडलो होतं आता, नाव सांगा.
स्वाती देसले.
स्वातीजी देसले. मग स्पीकरचा आवाज थोडा असं असं इकडे फिरवते काय व्हायला, सगळा आवा- आवाज बाहेर चालला. एक तर इकडे आला पाहिजे, ना तिकडे आला पाहिजे. हा ओके. हा आता थोडं नाही का मोठ्यानं सांगा परत.
स्वाती देसले, खराडी.
कुठे राहता? खराडीमध्ये राहताय. कोण कोण आलात?
मिस्टर आणि मी.
कुठे आहेत मिस्टर?
झोपलेत.
मला चेक करू दे. ते कसं आहे, मी जवळ गेलो की आपोआप सगळ्यांचे मिस्टर झोपतात बघा. मागे असं झालं दोन बघेंमध्ये, मी गेलो की मिस्टरच झोपायला लागले यांचे. कुठे आहेत यांचे मिस्टर? खरंच झोपलेत का बघू दे. म्हणजे एकदम पुढच्या बगीत आहेत का डायरेक्ट? इथं आहेत? इथं नाही हो, तिथे एक महिला झोपून आहे. बरं जाऊ द्या, असू दे. हा ते वाचले नाही का आता. आलो आलो आलो. अडचाळीस आली जराशी पार्लेजीची. कोणाचं? माझं लगीन? माझं अजून एकदा पण लगीन नाही झालं.
कोण मी? आता मी एवढ्या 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 लोकांचे इंटरव्ह्यू घेतले की माझा लग्नावर विश्वासच उडून गेला, माहित आहे का? त्याच्यामुळे मी हा तेच ना. बरं माऊली, परत एकदा सांगा, ते मिस्टर तुमचे झोपून आहेत, परत एकदा नाव सांगा तुमचं.
स्वाती देसले.
बरं, किती वर्ष झालं लग्नाला?
चोवीस वर्ष.
चोवीस वर्ष झाली. बरं बरं, माहेर
माहेर नंदुरबारचं, मालेगावचं.
आणि सासर? बरं बरं बरं, कसं जुळलं होतं? Love marriage, arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. कोण कोणाला बघायला गेलं होतं?
ते मला बघायला आले होते.
ते आले होते ना. बरं, काय केलं होतं बघा आले तेव्हा? म्हणजे पोहे केले होते, चहा केला होता, काय केलं होतं?
जेवण, नाश्ता, पोहे, सगळं जेवण वगैरे.
स्वयंपाक कोणी बनवला होता तेव्हा? खरं सांगायचं.
मम्मी नाही.
मम्मीने. आवाज यायला का साहेब तिकडं? तुम्हाला वाटलं यांनीच बनवला होता काय की? आता हे राजवरून पडदा निघलेला आहे नाही का? त्यांना माहित होतं का तुम्ही बनवला नव्हता म्हणून?
माहिती होतं मम्मीने बनवलेलं.
खरं खरं सांगितलं होतं असं का? आता मागे एका डब्यामध्ये विचारलं एकीला मी, ते पोहे कोणा बनवले? ती म्हणे मम्मीने बनवले होते. तिच्या बाजूला नवरा होता बसून, ए बाया तू खोटं बोलली की तेव्हा बोलली म्हणे मी बनवले होते. असे भांडणं लावायचे थोडक्यात माझे काम आहेत नाही का? पण छान तुम्ही स्वयंपाक त्या काळात बनवला मग नाही का? बरं, सॉरी सॉरी, मम्मीने बनवलं, नंतर तर शिकले ना तुम्ही?
मी नाही बनवलं. हो.
बरं, आता एक छानपैकी उखाणा घ्या बरं. स्पीकर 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 आपला.
ए पाय काढ रे बारका. ए बारका पाय काढ.
ए बाळा, पाय काढ बाळा.
तुम्ही उखाणा घ्यायला का? हो
परत दुसरा पाय येतो मध्ये.
हा, घ्या एक छानपैकी उखाणा.
माधवे महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, शरदरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
माझी मान कापून. मागा एका डब्यात बोलली की एक म्हणे यांचं यांचं नाव घेते तुमची मान कापून, तेव्हापासून मला भीती वाटायला लागली नाही का? आणि महादेवाच्या पिंडीला आता बस झाला उखाणा. आता मी ज्यांच्या जवळ जाईल त्यांनी महादेवाच्या पिंडीला उखाणा घ्यायचा नाही. महादेवाच्या पिंडीला उखाणा घेतले का पाचशे रुपये दंड. ओके, चला येऊ का तिकडं? नाही ना, ते आधीच घाबरले मला, त्यांना माहित आहे मुर्दा काही विचारतो म्हणून. माऊली इकडे या, तुम्ही मदत या, इकडे या, तुम्ही माझ्याकडे इथं मदत पाहिजे. लय आनंद घेताय तुम्ही, लय हसताय. बरं, <clears throat> थोडं सेंटर मध्ये या, दिसले पाहिजे त्यांना तुम्ही. बरं, मला सांगा तुमचं नाव आधी,
बघ बरं तुझ्या साईडने.
लता शेंडे,
कुठून आलात आपण?
पाराशर सोसायटी, पठारे नगर.
बरं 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 बरं, आपलं वय किती आहे?
माझं सेवन्टी फाईव्ह.
पंच्याहत्तर वर्ष वय. गप बसा, अजून किती सुंदर दिसताय तुम्ही. संतूर साबण लावत असता का? हो ना. तुम्हाला माहित आहे का आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो.
कोण
आपण दोघं नव्हतो का एका कॉलेजमध्ये?
लहान तुम्ही होता का?
आम्ही दोघं जण एकाच कॉलेजमध्ये हो का नाही सांगा?
कॉलेजला गेलेच नाही
यांनी माझाच पोपट केला नाही का? ते म्हणलं आपण दोघे एका कॉलेजात, ते म्हणते मी कॉलेजच गेली नाही. त्यांना वाटलं याचा पुढे लांबवल्यापेक्षा इथंच नाही का, हा फुल स्टॉप दिला बरा. बर माऊली ऐका ना, तुम्ही काय म्हणजे एका गाण्याच्या चार पाच ओळी वगैरे असं काय तुम्ही जे बोलू शकता, तुमच्याकडे माईक देतो मी, काय करणार तुम्ही?
काय करायचं?
तुम्ही म्हणसाल तर आपण दोघं एक डान्स पण करू छान, मला काय प्रॉब्लेम नाही. करायचा का? नाही ना? मग तुम्ही काय अभंगाच्या गाण्याच्या ओळी वगैरे काही पण बोलू शकता. आठवण करता? आठवण बसा, मग मी एक उखाणा घेऊन येतो तुमच्याकडे, येणार आहे पण मी परत. हा आठवण करा. हा तुम्ही इकडे या, मधा दिसलं पाहिजे सर्वांना. इकडे या, इकडेच या, इकडे या, मी काही विचारत नाही तुम्हाला, इकडे या. गोष्ट सांगायची आजी व्हायची, इकडे या.
दीपमाला.
बर, कुठे राहता?
इथे चंदननगर.
चंदननगर. बर, कोण कोण आलेत?
सासरे आले, जावय.
जावई? जावई का जावा?
जावा जावा.
मीच घाबरलो की म्हणलं जावई घेऊन कुठून आले बाबा.
हा बघा, एक, दोन,
कोण जावाय ते एकदा सापा?
दोन,
एक दोन, अजून किती जावा आहेत?
तीन आहे.
जावा जावा, जरा हळू जावा. हा बरं, जावा आहेत होय. सख्या का चुलीतल्या?
चुलत आहे.
चुलत आहेत ना? मला कसं माहित सांगा बरं.
तुम्हाला चेहरा बघितला सर?
चेहरा बघितला असेल ना, जावा जावांचे का चेहरे मिळते जुळते असतात का? काय लॉजिक लावायचं आपलं? बरं असो, छानपैकी घ्या एक उखाणा आता.
डबी में डबी, डबी में जीरा, केतन मेरे दिल का हीरा.
बया बया बया, हिरा, हिऱ्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं एकदा. आहेत ना हिरा? हो, म्हणूनच म्हणले हिरा आहेत ना. भांडणी होतीत का यांच्या? त्यांना विचारते नाहीच म्हणणार. भांडणी होतीत का घरी? त्यांच्याकडे बघू नका, तुम्ही सांगा होतीत का भांडणी?
नाही हो, खूप छान आहे.
नाही ना? त्यांच्या तोंडावून जरा भांडकुदळ्या दिसल्या त्या मला, म्हणून विचारलं. नाही होत ना भांडणी? बर, इकडे येऊ मी.